जय जय पांडुरंग हरी. पंढरी रायाच्या भेटीसाठी आतुर भक्तगणांची वारी विठुरायाच्या नामघोषात तल्लीन होत हळूहळू पंढरपूरकडे वाटचाल करत आहे. आषाढातील ऊन, मधूनच पाऊस, मधूनच हलका गारवा या वातावरणाच्या बदलणाऱ्या समीकरणामुळे आणि दिवसभर चालून शरीरावर थोडा ताण येतोय, थकवा येतोय. हवामानामुळे सर्दी, घशाच्या समस्या जाणवत आहेत. पायांना फोड आलेत, मांड्या एकमेकांना घासून त्वचेची आग होतीये. या आणि अशा समस्या जाणवत असतील तर काळजी करू नका. विठुरायाने हा माहितीपर व्हिडिओ खास तुमच्यासाठी बनवायला लावलाय. शरीर जास्त थकत असेल तर स्वतःला जास्त खेचू नका. एक ते दीड तास चालल्यानंतर पाच मिनिटे आराम करा. मधून मधून दीर्घ श्वास घ्या आणि मी ही वारी नक्की पूर्ण करणार म्हणत विठुरायाच्या भजनात तल्लीन होत हळूहळू चालत राहा. डिहायड्रेशन म्हणजे शरीरात पाण्याची कमतरता जाणवू नये म्हणून एक ते दीड तासाने आराम करायला बसल्यावर एकदम पाणी न पिता हळूवार घोटघोट पाणी प्या. जास्त थकवा किंवा थोडे डिहायड्रेशन जाणवल्यास पाण्यातून ओ आर एस घ्या. चालताना भूक लागल्यास खाण्यासाठी गूळ, शेंगदाणे, चिक्की बरोबर असू द्या. उन्हापासून बचावासाठी टोपी वा उपरणे नक्की वापरा. पावसात भिजू नका. रेनकोट अथवा प्लास्टिक शीटचा वापर करा. चप्पल वा बूट घासत असल्याने फोड येत असल्यास आरोग्यदूत किंवा आरोग्य पथकातील डॉक्टरांचा सल्ला घ्या. सकाळी आणि रात्री झोपताना पाय स्वच्छ धुवा आणि कोरडे करा. रात्री झोपताना स्वच्छ तळपायांना, बोटांना हलके तेल मालिश करा. बीपी, शुगर सारखे आजार असणाऱ्या वारकऱ्यांनी आपल्या डॉक्टरांनी नेमून दिल्याप्रमाणे उपचार सुरू ठेवा. स्वतःच्या मनाने गोळ्या, औषधं बंद करू नका. हलका आहार घ्या. जास्त तेलकट, गोड आणि जड आहार टाळा. वैद्यकीय स्वच्छता आणि पर्यावरणाची स्वच्छता याची काळजी घ्या. डासांपासून बचावाकरता क्रीम वा तेल वापरा. ताप, सर्दी, डोकेदुखी, चक्कर, जास्त थकवा जाणवत असल्यास दुर्लक्ष करू नका. त्वरित आपल्या वारीतील आरोग्यदूत, आरोग्य पथक वा आरोग्य केंद्राशी संपर्क करा. लक्षात राहू द्या, हा विठुरायाचा संदेश आहे. आरोग्यदायी वारी हीच खरी वारी.